नमस्कार मित्रांनो, लेखा व कोषागार डिपार्टमेंट अंतर्गत 2025मध्ये कनिष्ठ लेखापाल या पदासाठी जाहिरात आली होती मित्रांनो. तर त्याचं अंतिम निकाल जाहीर झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार आहे मित्रांनो. एकूण किती जणांचं सिलेक्शन झालेलं आहे, किती स्कोर आलेलं आहे, कधी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊ शकतं, तर काय अपडेट आहे, तर सर्व डिटेल्स बघूया मित्रांनो. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. बघू शकता, सहसंचालक लेखा कोषागार डिपार्टमेंट अमरावती विभाग चा Result डिक्लेअर झालेला आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. बघा, कधी अपडेट, निकाल कधी जाहीर करण्यात आलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. 15 सप्टेंबर 2025ला निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. बघा बघा, सब्जेक्ट काय आहे? कनिष्ठ लेखापाल पदासाठी गुणानुक्रमे निवड झालेल्या उमेदवाराची अंतिम गुणवत्ता यादी, निवड यादी सहसंचालकाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत. अंतिम गुणवत्ता यादी मित्रांनो, ही फायनल Result आहे, बघू शकता तुम्ही. बघा, लेखा कोषागार अमरावती विभाग अंतर्गत जी कनिष्ठ लेखापाल पदासाठी ऑनलाईन पद्धतीने एक्झाम झाली होती बघा, 2/5/2025मध्ये ऑनलाईन पद्धतीने एक्झाम घेण्यात आली होती. तर त्याचा अंतिम निकाल जाहीर करण्यात आलेला आहे बघा. तर खाली बघूया किती जणांचं सिलेक्शन झालेलं आहे, काय स्कोर आलेलं आहे. बघू शकता मित्रांनो, application number, roll number, candidate full name, gender, reservation, caste category, mark obtained आणि रिमार्क बघू शकता मित्रांनो. बघा, हायेस्ट किती बघू शकता तुम्ही, 176 हायेस्ट मित्रांनो, 176 हायेस्ट आहे. 172, 171, 168. बघा, 168चे किती कॅन्डिडेट आहे? दोन कॅन्डिडेट आहे आणि 176चं एकच कॅन्डिडेट आहे मित्रांनो. दोन, 172चं एकच आहे, 171चं एक आहे. तर बघू शकता तुम्ही, 167, 163, 61, 160, 159. तर बघू शकता, असा स्कोर आलेला आहे मित्रांनो. टोटल किती कॅन्डिडेट सिलेक्शन झालेला बघूया आपण. बघू शकता मित्रांनो, टोटल 44 कॅन्डिडेटचं सिलेक्शन करण्यात आलेलं आहे मित्रांनो. फायनल लिस्टमध्ये आहे बघा, ही फायनल लिस्ट आहे मित्रांनो. तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होण्याचं अजून बाकी आहे, तर काहीच दिवसात तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण लवकरच होणार मित्रांनो. लवकरच डेट डिक्लेअर होईल. तर सर्वांचं खूप खूप मनापासून अभिनंदन. तुमचं सर्वांचं लवकरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल मित्रांनो. तर डॉक्युमेंट सर्व रेडी ठेवा, जेणेकरून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या दिवशी काही अडचण येणार नाही, एक डॉक्युमेंट पण मिस होणार नाही.
बघा मित्रांनो, हा स्कोर आलेला आहे 176, फर्स्ट आहे मित्रांनो. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होऊ शकतं? तर अंदाज फिक्स नाही सांगू शकत, पण शक्यतो 15 ते 20 दिवसाच्या आसपास डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल मित्रांनो. कारण की आता सर्वच विभागाचे रिझल्ट डिक्लेअर झालेले आहे, फक्त नागपूर डिपार्टमेंट बाकी मित्रांनो. बाकी सर्व डिपार्टमेंटचे रिझल्ट डिक्लेअर झालेले आहे. बघू शकता तुम्ही, कोकण, पुणे, छत्रपती संभाजीनगर, फक्त नागपूरचं वेटिंगवरती आहे मित्रांनो. नागपूरचं रिझल्ट डिक्लेअर झाल्यावर शक्यतो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लवकरच होऊ शकतं, असं माझा एक अंदाज आहे. 15 ते 20 दिवसात तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. तर मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा, जर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची डेट आली, डिक्लेअर जाहीर झाल्यानंतर तुम्हाला 8-10 दिवसातच कालावधी दिला जातो. त्यामुळे तुम्ही आता तुमच्या यादीत जर तुमचं नाव असेल तर तुम्ही डॉक्युमेंट आतापासूनच व्यवस्थित सर्व रेडी ठेवा, जेणेकरून ऐन टायमावरती काही धावपळ होणार नाही किंवा डॉक्युमेंट मिस होणार नाही. जेणेकरून तुम्ही सर्व डॉक्युमेंट आतापासून क्लिअर ठेवा. लवकरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन डेट जाहीर होऊ शकते. तर परत एकदा सर्वांचं खूप खूप मनापासून अभिनंदन मित्रांनो. तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण लवकर होईल आणि जॉईनिंग पण लवकर होण्याचे चान्सेस आहे मित्रांनो. कारण की आता सर्वच जेवढे पण डिपार्टमेंटचे एक्झाम झालेले आहे किंवा ज्यांचं फायनल रिझल्ट डिक्लेअर झालेलं आहे, त्यांचं पण शक्यतो दिवाळीच्या आसपास किंवा डिसेंबरला किंवा जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान सर्वांचं जॉईनिंग होऊ शकते मित्रांनो. त्यामुळे आता जेवढे पण डिपार्टमेंट आहे सर्वांचे लवकर लवकर जॉईनिंग होऊ शकते. तर अशा प्रकारे फायनल रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे मित्रांनो. तर तुमचं यादीत नाव आहे का तुम्ही चेक करू शकता, तुमचा स्कोर किती आलेला आहे. आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.